आपल्या अवतीभोवती अनेक लोक असे आपल्याला नेहमी दिसतात, ज्यांचा स्वभाव, ज्यांची सवय एकमेकामध्ये भांडणं लावणे, काड्या करणे, कळी लावणे, एकमेकाच्या चहाड्या चुगल्या करणे, अशा प्रकारचे लोक आपल्याला सतत आयुष्यामध्ये भेटत असतात. त्यांचा आपल्याला अनुभव पण येत असतो. आपल्यापैकी अनेक लोकांना असा अनुभव याच्या अगोदर आला असेल किंवा येत असेल की आपण एखाद्याशी काही गोष्टी बोललो, मनातलं बोललो, काही त्याला सांगितलं किंवा एखाद्याबद्दल आपण काही टीकात्मक बोललो, भलंबुरं बोललो आणि त्या व्यक्तीने या सगळ्या गोष्टी यांचा वेगळाच अर्थ घेतला, समोरच्या व्यक्तीला जाऊन तिखट मीठ लावून सांगितलं. कधी कधी हे लोक जाणून बुजून करतात, तर कधी सहजपणे नकळतपणे त्यांच्या हातून हे घडून जातं. कधी त्यांच्या मनात वाईट भावना असते, कधी भांडणं लावायचा हेतूसुद्धा असू शकतो. अशा वेळेला कोणाबद्दल आपण बोललेलो असेल तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतात, नात्यामध्ये वितुष्ट येतं, संबंध बिघडून जातात, संबंध तुटूही शकतात. असं सातत्याने सगळीकडं घडत असतं. लोकांचे स्वभाव वेगवेगळे असतात. काही लोक समजून घेणारे असतात, तर काही गैरसमज करून घेणारे असतात. या अशा ज्या गोष्टी घडतात या गोष्टींना आपण चाड्या करणे, चुगल्या करणे, एकमेकात कळी लावण्याचं आपण म्हणतो. एकमेकामध्ये भांडणं लावून देणारे, कळी लावणारे अशी माणसं आपल्याला समाजात नाही, सगळ्या जगामध्ये दिसतील, सापडतील. कोणत्या गोष्टी बोलल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी बोलू नयेत, हे पण या लोकांना अनेक वेळा समजत नाही. त्याच्यामुळे या अशा गोष्टी सातत्याने घडत राहतात. काही काही गोष्टी वेळ आल्यावर योग्य वेळी योग्य ठिकाणी बोलायच्या असतात. काही गोष्टी मरेपर्यंत बोलायच्या नसतात, कायमच्या विसरून जायच्या असतात. आणि काही गोष्टी बोलायच्या नसतात पण शेवटपर्यंत ध्यानात ठेवायच्या असतात, हे आपल्याला समजलं पाहिजे.
त्यामुळं तसं समजून घेणं, तसं वागणं, तसं करणं हे खूप मोठं आणि खूप कामाचं असं स्किल असतं. हे सगळ्यांना जमलंच असंही काही नाही, परंतु ज्या लोकांना हे जमतं त्या लोकांना त्याचे फायदे समजतात आणि त्याच लोकांना त्याचा आयुष्यामध्ये चांगला उपयोग होतो. बऱ्याच वेळा एखाद्याच्या मनी ध्यानी नसतानासुद्धा किंवा त्याच्या मनामध्ये वाईट हेतू नसताना तो एखादी गोष्ट बोलला, अशी बोललेली एखादी गोष्ट, एखादं वाक्य समोरच्याच्या मनामध्ये विष कालवतं. ते विष त्याच्या डोक्यामध्ये भिनतं, गैरसमज निर्माण होतात आणि खूप मोठं नुकसान त्याच्या किंवा आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतं. अशी जी भांडणं लावणारी, कळी लावणारे ज्या व्यक्ती असतात, या लोकांच्यामुळं नवरा बायको, भावाभावामध्ये, बहीण भावामध्ये, मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा व्यावसायिक संबंधांमध्ये खूप मोठी दरी निर्माण होते आणि आयुष्यभराचे वाद लागून जातात. कित्येक वेळा आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होतं. याचं एक उदाहरण म्हणजे मध्यंतरी एका नवविवाहित महिलेला तिच्या एका मैत्रिणीने सहज चालता चालता विचारलं, अगं तुझा आज वाढदिवस आहे, तुझ्या नवऱ्याने तुला काही गिफ्ट घेतलं का नाही? आणि ती निघून गेली. तिच्या मनात काही नव्हतं, परंतु ह्या महिलेच्या मनामध्ये मला आज माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस नवऱ्याच्या लक्षात नाही, त्याने मला गिफ्ट आणलं नाही, हे डोक्यात धरून बसली आणि खूप भांडणं करून शेवटी ते प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं. अशा किरकोळ गोष्टींना लोक खूप महत्त्व देतात. अहंकार, इगो हा जागा होतो आणि त्याच्यामुळं किंवा लोकांच्या कुठल्या बोलण्याचा काय अर्थ घ्यायचा, ते किती मनावर घ्यायचं हे जर समजलं नाही, उमगलं नाही, तर असे प्रसंग निर्माण होतात. ह्या अशा स्वभावाच्या लोकांना आपण काय करतो, आपल्या हातून काय घडतं हे समजत नाही किंवा काही लोकांची मूळ प्रवृत्तीच तशी असते, त्यांचा स्वभावच तसा असतो आणि काही काही लोक हे जाणून बुजून या गोष्टी करत असतात. दुसऱ्याच्या घरामध्ये डोकवायचं, दुसऱ्याच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, नवरा बायकोमध्ये भांडणं लावायची, अशा प्रवृत्तीचे सुद्धा लोक आपल्याला पाहायला मिळतात.
काही काही लोक बोलतानाच इतकं बोलतात की आपण काय बोलतोय, कुठं बोलतोय हे त्यांना समजत नाही, त्याचे परिणाम काय होतील हे त्यांना कळत नाही. मग अशा अति बोलण्यामुळे हे लोक स्वतः अडचणीत येतात आणि इतरांना अडचणीत आणतात, संकटामध्ये टाकतात. अनेक लोकांना इतरांचे दोष दिसतात, दुसऱ्याच्या चुका दिसतात, पण कधीही आपल्या स्वतःच्या अंतरंगात हे लोक डोकावत नाहीत, स्वतःला तपासत नाहीत आणि त्याच्यामुळे स्वतःमध्ये या लोकांना सुधारणा करता येत नाहीत. स्वतःला समजून घेणं, आपल्या स्वतःमधले दोष बघणं, दोष तपासणं, आपल्यामध्ये काय कमी आहेत, आपण कुठल्या पद्धतीने विचार करतो, कुठल्या पद्धतीने वागतो, आपल्या मनामध्ये काय विचार चालतात, आपण काय बोलतोय, कुठं बोलतोय, ह्या गोष्टी समजून घेतल्या, समजल्या, स्वतःला आपण ओळखलं तर आपल्या स्वतःमध्ये सुधारणा करता येते. आणि हे खूप कठीण असं काम असतं. त्यासाठी मोठी मानसिक तयारी ठेवावी लागते, अहंकार बाजूला ठेवावा लागतो, मन अतिशय मोकळं ठेवावं लागतं. स्वतःचे दोष, स्वतःचे स्वभावातील त्रुटी, चुका ह्यासुद्धा आपल्याला समजल्या पाहिजे, ओळखता आल्या पाहिजेत आणि त्या आपण स्वीकारल्या पाहिजेत आणि त्याच्यातून बदल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशी कळी लावणारी, काड्या करणारी लोकं आपल्या जवळ असतील, एकमेकांमध्ये भांडणं लावणारी लोकं, इकडच्या गोष्टी तिकडं करणारी, इतरांच्या घरात आग लावणारी, अशा प्रवृत्तीची, अशा खोडे असणारी जी लोकं असतात, अशा आपल्या भोवती असतील तर सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे अशा लोकांपासून दूर राहणं, या लोकांशी संपर्क कमी करणे किंवा एकदम तोडून टाकणे, या गोष्टी केल्या पाहिजेत. अशा लोकांसमोर, अशा लोकांच्या सोबत खूप जपून आणि खूप कमी बोललं पाहिजे. त्यामुळं समस्या आपल्याला कमी होतात, कमी उद्भवतात, समस्या उद्भवत नाहीत. सध्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळं त्याचाही तोटा अशा वेळेला होतो. बऱ्याचशा लोकांना आलेला प्रत्येक कॉल रेकॉर्डिंग करायची सवय असते, ते कॉल इतरांना ऐकवायचे, त्याच्यामध्ये गैरसमज निर्माण होतात. माणसं बोलताना सहजपणे एखाद्याबद्दल बोललेले असतात, त्यामुळं अशा वेळी भान ठेवणं, जपून बोलणं, जपून वागणं हे प्रत्येकाने केलं पाहिजे. आपल्यामध्ये असे दोष असतील, आपण जर भांडणं लावत असलो, कळी लावत असलो, लोकांचे इकडचे गोष्टी तिकडं करत असलो तर आपणही स्वतःला समजून स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. कारण बोलण्याची कला ही खूप सोपी कला आहे, गप्प राहण्याची कला ही खूप अवघड आहे. गप्प राहायला खूप संयम ठेवावा लागतो, मनावर खूप मोठं नियंत्रण लागतं. राग आवरायला जितकी ताकद लागते तितकीच ताकद मनातल्या खूप शब्द साठवून ठेवायला लागतात. त्यामुळं अशा वेळेला प्रत्येकाने अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे किंवा आपल्यामध्ये अशी प्रवृत्ती असेल तर ती संपवली पाहिजे, दूर केली पाहिजे. आपल्याला सुद्धा कोणी इतरांबद्दल काही सांगत असेल तर आपण ते शक्यतो ऐकूच नाही किंवा त्याला सांगणे अशा गोष्टी बोलू नयेत. जी व्यक्ती उपस्थित नाही त्या व्यक्तीबद्दल बोलणं चुकीचं असतं. आपल्याजवळ कोणी चहाड्या चुगल्या करीत असेल किंवा आपणही करत असेल तर या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. कारण अशा प्रवृत्तीमुळं, अशा गोष्टींमुळं, ह्या सवयींमुळं कधीही कोणालाही फायदा होत नाही, लाभ होत नाही, झालं तर नुकसान होतं, खूप मोठं नुकसान होतं. आणि अशी जी कळी लावणारी, आग लावणारी लोकं सगळीकडे असतात, या लोकांना कोणी किंमत देत नाही. या लोकांपासून लोकं लांब जातात, दूर जातात, या लोकांना टाळलं जातं. त्यामुळं अशा लोकांपासून दूर राहण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे किंवा आपल्यामध्ये तशी प्रवृत्ती असेल, आपल्याला तशी सवय असेल तर वेळीच या सवयीला आवर घातला पाहिजे आणि अशा गोष्टी करणं टाळलं पाहिजे. बोलायचं तारतम्य ठेवलं पाहिजे. कोणती गोष्ट कुठं बोलायची, कोणासमोर बोलायची, किती बोलायची, कोणत्या गोष्टी सांगायच्या, कोणती सांगायची नाही किंवा कोणत्या गोष्टी कोणत्या वेळी सांगायच्या हे समजलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, स्वतःवर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ही जी सवय ही अतिशय घातक सवय असल्यामुळे या सवयीपासून प्रत्येकाने दूर राहिलं तर त्याचा फायदा होतो. मित्रांनो, आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल लगेच सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं. व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करावा. त्याबद्दल काही आपल्या मनात आलं तर अवश्य कमेंटमध्ये नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्याच्यावर संपर्क करावा. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करावा आणि कृपया चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावं. आपल्याला पण असे काही व्हिडिओ बनवावेत असं वाटत असेल तर कृपया डिस्क्रिप्शनमध्ये तसं नमूद करावं, त्या पद्धतीचे व्हिडिओ आपण बनवू शकतो, बनवू. किंवा आपल्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर आपण अवश्य संपर्क करावा.
सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि कृपा करून सर्वांनी चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या जवळच्या लोकांना अवश्य शेअर करावं. धन्यवाद.